बोरावल खुर्द गावाजवळ एका ट्रॅक्टरला ट्रॉली जोडून त्यामध्ये वाळू चोरी करून एक बत्तीस वर्षीय तरुण नेत होता. हा प्रकार yawal पोलिसांच्या निदर्शनास आला व पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी वाळू ट्रॅक्टर ट्रॉली असा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई दिनांक तीस december रोजी रात्री करण्यात आली असून या प्रकरणी एकतीस december मंगळवार रोजी दुपारी एक वाजून एकवीस मिनिटाला एका तरुणाविरुद्ध वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरावल खुर्द या गावाजवळ एका विना क्रमांकाच्या ट्रॅक्टरला ट्रॉली क्रमांक एम एच एकोणावीस पी शहाण्णव सत्तावन्न जोडून रवींद्र अशोक कोळी वय बत्तीस राहणार सुंदरनगरी yawal हा वाळू चोरी करून नेत होता. याची माहिती yawal पोलिसांच्या पथकाला मिळाली. yawal पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व त्यांनी वाळू ट्रॅक्टर ट्रॉली असा मुद्देमाल जप्त केला आणि या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात हवालदार मुकेश पाटील यांच्या फिर्यादीवरून रवींद्र कोळी यांच्या विरुद्ध वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उमेश महाजन करीत आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.